नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तुम्ही इथं मागं बोर्डवरती माझ्याकडे पाहू शकता की टेट Exam म्हणजे काय, teachers ability and intelligence test म्हणजे काय की शिक्षकांची पात्रता आणि त्यांची बौद्धिक क्षमतेची परीक्षा. आत्ता 10 नोव्हेंबर रोजी काय झालेले आहे आपल्याकडे, तर 10 नोव्हेंबर रोजी आपल्याकडे TET परीक्षा झालेली. कुठली झालेली आहे? TET परीक्षा, बरोबर आहे. तर ही जी TET परीक्षा झालेली आहे त्याच्या आपल्याला संमिश्र अशा काय तर विद्यार्थ्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आपल्याला कळलेल्या आहेत. मात्र तत्पूर्वी मी माझी ओळख करून देतो. यापूर्वी मी या इन्स्टिट्यूटच्या या प्लॅटफॉर्मवरती एक जूनमध्ये व्हिडिओ टाकला होता आणि तो व्हिडिओ होता की मी टेट परीक्षा कशी पास झालो. माझं नाव भगवंत भोसले आहे आणि मला TAIT 2023 मध्ये 132 मार्क्स मिळाले होते आणि मी सध्या जालना जिल्हा परिषदला शिक्षक म्हणून कार्यरत आहे. कुठे? जालना जीप, ठीक आहे. तर हे मला 132 मार्क्स कसे मिळाले होते आणि किमान आपल्याला 60% मार्क्स कशा प्रकारे घेता येतील, एकूणच्या 60% मार्क्स कशा प्रकारे घेता येतील हे मला तुम्हाला फक्त सांगायचं आहे. म्हणजे आपली जी टेट Exam आहे तर ती 200 मार्कांची आहे आणि 200 मार्कापैकी किमान 60% म्हणजे 120 मार्क्स आपण कसे घेऊ शकतो आणि जर 10,000 पदांची भरती आली तर त्या 10,000 पदांच्या भरतीमध्ये आपली एक पोस्ट शिक्षकाची जी काय आपले पद आहे ते आपण कशा प्रकारे सिक्युअर करू शकतो हे तुम्हाला मी सांगणार आहे. म्हणजे थोडक्यात टेट Exam चा जो काही पॅटर्न आहे 200 मार्क्सचा तो मी तुम्हाला थोडक्यात इथं काय करणार तर सांगणार आहे. त्या दृष्टिकोनातून आपण इथं थोडंसं लक्ष द्यावं एवढीच माझी फक्त तुम्हाला विनंती आहे. Sir next. तर इथं लक्ष द्या मित्रांनो की टेट Exam 2023 जी आहे, टेट Exam 2023 थोडंसं रिकॅप करूया. म्हणजे काय आहे की मागच्या वर्षी काय झालं आणि या वर्षी काय होऊ शकतं याचा आपल्याला काय होतो एक अंदाज येतो. तर त्या Exam मध्ये काय झालं होतं तर 31 जानेवारी रोजी नोटिफिकेशन आलं. काय झालं? 31 जानेवारी 2023 ला नोटिफिकेशन आलं, ठीक आहे. आणि Exam कधी सुरू झाली तर 22 फेब्रुवारी पासून, 22 फेब्रुवारी ते I think 2 March या काळात काय झाली 2023 काय झाली तर Exam झालेली आपल्याला आढळून येते. मग तुम्हाला अभ्यासाला किती वेळ मिळाला तर फार फार तर तुम्हाला 20 ते 22 दिवस मिळाले अभ्यासाला. मात्र यामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनी त्यांच्या पोस्ट सिक्युअर केल्या. कशा केल्या तर ही जी Exam आहे तर ते कुणी कंडक्ट केलेली होती तर ती कंडक्ट केलेली होती IBPS ने. कुणी केलेली होती? IBPS ने.
कुणी कंडक्ट केलेली होती? IBPS ने. मग ही IBPS ने कंडक्ट केलेली Exam ही बँकिंग पॅटर्ननुसार आहे, हे आपल्याला एवढं लक्षात आलं पाहिजे. मग बँकिंग पॅटर्न काय आहे की बँकिंगच्या ज्या ग्रुप सीच्या परीक्षा होतात त्याची जी काठिण्य पातळी आहे, त्याची जी हार्ड लेवल आहे, त्या लेवलचीच परीक्षा आपली कुठली होणार आहे तर टेट Exam होणार आहे. त्याची पात्रता काय आहे काय नाही तर आपल्या या इन्स्टिट्यूटच्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला ती संपूर्ण माहिती मिळेल. तरी मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की आपल्याला काय पाहिजे, 12वी प्लस D.Ed किंवा DTEd असाल तर तुमची पहिली ते आठवीसाठी विचारणा होऊ शकते किंवा तुम्हाला एका त्याला ग्राह्य धरलं जाऊ शकतं. मात्र तुम्ही ते जर नसाल आणि तुमचं जर हायर एज्युकेशन असेल आणि B.Ed असेल तर काय की ग्रॅज्युएशन प्लस काय B.Ed, तर तुमचा विचार हा 9वी आणि 10वीसाठी होऊ शकतो. लक्षात घ्या, हे जिल्हा परिषद आणि संस्थांच्या संदर्भात सांगतो. या उपरी जर संस्थांनी 11वी 12वीच्या जागा दाखवलेल्या असतील तर तुमचा जर ग्रॅज्युएशन असेल आणि B.Ed असेल तर त्या पर्टिक्युलर विषयासाठी 11वी 12वीसाठी सुद्धा तुमचा काय होतो, 11वी आणि 12वीसाठी सुद्धा तुमचा काय होतो, विचार होतो. कशाच्या आधारावर? टेटच्या आधारावर. ही गोष्ट लक्षात घ्या. आता राहता राहिला मुद्दा काय तर टेट Exam चा पॅटर्न कसा आहे याच्या संदर्भातला. आता बघा, आपलं जी परीक्षा आहे तर ती कोण घेत आहे तर ते घेत आहे IBPS. कोण घेत आहे? IBPS. कोण घेत आहे? IBPS. IBPS कशासाठी प्रसिद्ध आहे तर बँकिंगसाठी प्रसिद्ध आहे. मग बँकिंगसाठी प्रसिद्ध असणारी जी एक संस्था आहे ती आपली काय करत आहे तर Exam घेत आहे. तर त्या दृष्टिकोनातून त्यांनी त्यामध्ये दोन घटक ठेवलेले आहेत. त्यातला जो पहिला घटक आहे तो आहे तुमच्या एका कशाचा, एक मिनिट, तो आहे तुमचा अभियोग्यतेचा. कशाचा आहे पहिला घटक? अभियोग्यता. काय? अभियोग्यता. आणि दुसरा जो घटक आहे तो आहे बुद्धिमत्ता. ठीक आहे, हे दोन घटक आहेत आणि हे जे दोन घटक आहेत त्यातलं नियर अबाउट शेकडा प्रमाण म्हणजे अभियोग्यतेला किती टक्के त्यांनी दिले तर 60%. म्हणजे 200चे 60% म्हणजे किती तर साधारणतः 120 प्रश्न. किती? 120 प्रश्न. आणि गुण किती तर 120 गुण. लक्षात आलं. आणि बुद्धिमत्तेला किती ठेवलेलं आहे मग 60 पैकी राहिले किती तर 40% आणि मग प्रश्न किती 80 आणि गुण किती तर बघ परत 80.
मग आता ही जी अभियोग्यता आहे याच्यामध्ये बुद्धिमत्तेचं प्रमाण आहे. बुद्धिमत्ता किती येते? यापैकी 80 मार्काला बुद्धिमत्ता येते. किती मार्काला येते? 80 मार्काला. म्हणजे प्रश्न किती येतात? 80 प्रश्न येतात. ते आपण बघणार आहे डिटेलमध्ये. फक्त तुम्हाला काय सांगितलं की अभियोग्यतेमध्ये किती 60% शेकडा प्रमाण आहे, 120 प्रश्न येतात, 120 गुण. बुद्धिमत्ताला किती 40% शेकडा प्रमाण, 80 प्रश्न, 80 गुण. मग ह्या जी अभियोग्यता आहे याच्यामध्ये कशा कशा समावेश होतो? तर याच्यामध्ये तुम्हाला काय येतं तर तुमचे वेग व अचूकता, म्हणजे काय तुम्हाला तर्क व अनुमान, बौद्धिक प्रश्न अशा प्रकारे दिलं जातं. त्याचबरोबर आपल्याकडे भाषा आहेत, भाषा, बुद्धिमत्ता, अवकाशीय ज्ञान. अवकाशीय म्हणजे काय की तुम्हाला काहीतरी एक कूट प्रश्न दिला जातो की जो प्रश्न तुमच्या तार्किक क्षमतेवरती आधारित असतो आणि तुम्ही त्यावरती विचार करावा अशी अपेक्षा कोणाची आहे तर परीक्षा घेणाऱ्यांची आहे आणि त्याचं तुम्ही उत्तर दिलं पाहिजे. म्हणजे बुद्धिमत्तेशी निगडीत असलेले जे काही घटक आहेत ते अवकाशीय ह्याच्यामध्ये येतात. त्याचबरोबर अजून काय आहे, कल व आवड. म्हणजे काय की आपल्याला आपल्याला कुणाला रोज शिक्षक झाल्यानंतर रोज आपल्याला कुणाला फेस करायचंय, कुणासमोर जायचंय तर विद्यार्थ्यांसमोर जायचंय. मग विद्यार्थ्याचे कल कसे आहे, आवड कशी आहे. काही विद्यार्थ्यांना अभ्यास करावा असा वाटत नाही, मात्र ते दुसऱ्या गोष्टी चांगल्या प्रकारे करू शकतात किंवा प्रत्येकाची बौद्धिक क्षमता ही वेगवेगळी असते. तर त्याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे तर इथं काय करायचंय की हे सगळं आपल्याला हँडल करायचं आहे. त्याचबरोबर अजून काय येतं त्यामध्ये की समायोजन, व्यक्तिमत्व. याच्यामध्ये काय येतं अजून समायोजन म्हणजे काय की विद्यार्थ्यांना तुम्ही का अशी परिस्थिती दिली पाहिजे किंवा तुमच्या स्वतःचं व्यक्तिमत्व असं असं पाहिजे की कितीही क्रिटिकल कंडिशन येऊ द्या त्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे करू शकता. म्हणजे काय यामध्ये तुम्हाला काहीतरी एक तुमच्या समोर एखाद्या पॅराग्राफमध्ये एखादी कंडिशन ठेवली जाईल, विद्यार्थ्याची कंडिशन ठेवली जाईल, तुमच्या शाळेची एखादी कंडिशन ठेवली जाईल आणि त्यातला तुम्हाला एक योग्य पर्याय काय करायचा आहे तर त्यामध्ये निवडायचा आहे. म्हणजे तुमच्या शाळेमध्ये एखादी समस्या निर्माण झालेली आहे, विद्यार्थ्याची समस्या आहे, विद्यार्थिनीची समस्या आहे किंवा अजून काय समस्या असतील, तुमच्या प्रशासनाशी संबंधित काही समस्या असू शकतात, शालेय प्रशासनाशी संबंधित, आणि याचा जो काही समस्या निर्मूलन आहे किंवा जे काही समस्या हे करणं आहे, दूर करणं आहे, ते कशा प्रकारे तुम्ही करू शकता आणि तुमचं व्यक्तिमत्व त्यातून कसं दिसून येऊ शकेल, त्यासाठी हे समायोजन आपल्याला हा घटक अभ्यासायचा आहे. म्हणजे यामध्ये अभियोग्यतेमध्ये 60% प्रश्न आहेत, म्हणजे 120 प्रश्न येणार, 120 गुण आहेत, एका मार्काला एक प्रश्न आहे आपल्याला. आणि भाषा, बुद्धिमत्ता, अवकाशीय कल, आवड आणि समायोजन यामध्ये समायोजनाबरोबर व्यक्तिमत्व, व्यक्तिमत्व हा एक घटक येतो. या घटकांचा समावेश काय होतो यामध्ये होतो. आता काय राहतो खाली मुद्दा, तर बुद्धिमत्तेचा मुद्दा राहतो. कुठला मुद्दा राहतो? बुद्धिमत्तेचा मुद्दा राहतो. आणि बुद्धिमत्तेच्या मुद्द्यामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की या घटकामध्ये आपल्याला काय काय लक्षात येतं की या घटकामध्ये आपल्याला की वर्गीकरण, त्यानंतर आहे समसंबंध, क्रम श्रेणी, क्रम श्रेणी किंवा चढता उतरता क्रम, घटनांचा चढता उतरता क्रम किंवा योग्य क्रम कोणता, या गोष्टी आपल्याला त्यामध्ये येतात. तर्क व अनुमान, तर्क व अनुमान आणि कूट प्रश्न, तार्किक भाषा इत्यादी. तर हे तुम्हाला इथं अभ्यासायचं आहे. म्हणजे काय, अभियोग्यतेमध्ये या प्रकारे भाषा, बुद्धिमत्ता, अवकाशीय कल, आवड, गुण, समायोजन, व्यक्तिमत्व आणि बुद्धिमत्तेमध्ये काय तर 80 प्रश्न आहेत, वर्गीकरण, समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क व अनुमान, तार्किक भाषा वगैरे वगैरे ह्या गोष्टी तुम्हाला ह्यामध्ये काय करायच्या तर अभ्यासायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला लक्षात येतं की एकूण जे काय IBPS pattern आहे हा बँकिंगशीच निगडीत असलेला आहे. त्यामुळं ग्रुप सीच्या संदर्भातील ज्या केंद्राच्या परीक्षा असतील, रेल्वेच्या संदर्भात असतील, बँकिंगच्या असतील किंवा विविध महामंडळ आहेत, विविध परीक्षा आहेत, विविध डिपार्टमेंट आहेत केंद्र सरकारचे, त्याच्या संदर्भातले ज्या काही परीक्षा आहेत त्या तुम्हाला काय करायच्या तर यामध्ये अभ्यासायचे, त्याचे प्रश्न तुम्हाला अभ्यासावे लागतील. कारण काय आहे की प्रश्नांची काठिण्य पातळी फार नाही, मात्र आपल्याकडे वेळ किती आहे त्या संदर्भात बोलतो आता तुम्हाला. बघा आपल्याकडे प्रश्न किती आहेत, 200, वेळ किती आहे 120 मिनिट. म्हणजे बघा की जर 200 हे प्रश्न आहेत आणि 120 मिनिट काय आपल्याकडे वेळ आहे, तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की आपल्याकडे वेळेपेक्षा प्रश्न कसे ते फार जास्त आहे. म्हणजे एका प्रश्नाला मॅक्सिमम आपल्या मॅक्स म्हणजे किती सेकंद मिळू शकतात, 35 सेकंद. किती रे, 35 सेकंद. हे 35 सेकंद दिले तर तुम्ही 200व्या प्रश्नापर्यंत जाऊ शकता, हे गोष्ट लक्षात घ्या. पण तुम्ही जर एका प्रश्नाला 1-2 मिनिट लावायला लागले तर तुमचे 100 प्रश्न पण वाचून होणार नाहीत, हे तुम्हाला मी इथं स्पष्टपणे सांगतो. म्हणजे काय, आपलं टार्गेट काय असलं पाहिजे, म्हणजे माझं पर्सनली टार्गेट काय होतं की एवढंच होतं की मी 200व्या प्रश्नापर्यंत गेलो पाहिजे. कितव्या, 200व्या प्रश्नापर्यंत वाचन झाले पाहिजे. काय झाले पाहिजे, वाचन झाले पाहिजे 200व्या प्रश्नाचे. जर मी इथपर्यंत जात असेल तर माझा निश्चित स्कोर हा 130 ते 140च्या दरम्यान राहील याची मला खात्री होती आणि त्याप्रमाणे तो 132 आलेला आहे. विशेष कुठलीही तयारी केली नव्हती, केवळ 15 दिवसाची तयारी होती आणि त्याच्या आधारावरती हा स्कोर आलेला आहे. लक्षात आलं? म्हणजे 200 प्रश्न आपले वाचून झाले पाहिजेत. का झाले पाहिजेत? जर समजा असं झालं की तुम्हाला सुरुवातीला फक्त बुद्धिमत्ता आणि गणिताचेच 120 प्रश्न आले, पण तुम्ही त्याच्या पलीकडे म्हणजे 120व्या प्रश्नाच्या पलीकडे जर जाऊ शकला नाही तर तिथं तुम्हाला लॉस होऊ शकतो. कारण त्यानंतर जे 80 प्रश्न आहेत त्यामध्ये तुम्हाला मराठी येते, मराठी भाषा येते, त्यामध्ये तुम्हाला काय दिलं असतं, एखादी सिच्युएशन दिलेली असते किंवा क्रम दिलेला असतो, ते वाक्य तुम्हाला का लावावे लागतात, क्रमाने लावावे लागतात. हाच पॅटर्न मराठी आणि इंग्लिशला आहे. सोपे सोपे समानार्थी विरुद्धार्थी शब्द असतात, अँटोनिम सिनोनिम असतात, अशा प्रकारचे प्रश्न असतात. त्याचबरोबर मानसशास्त्राशी निगडीत असलेल्या अत्यंत सोपे सोपे प्रश्न त्यामध्ये तुम्हाला येऊ शकतात आणि ते हक्काचे मार्क आहेत. म्हणजे एक मार्काने सुद्धा पोस्ट मिळते आणि एक मार्काने सुद्धा पोस्ट काय होते आपली तर जाऊ शकते, ते आपले शिक्षक पद हे जाऊ शकतं. आणि त्यामुळं आपण काय केलं पाहिजे की आपण सर्व प्रश्न म्हणजे हे जे 200 प्रश्न आहेत त्या प्रश्नापर्यंत आपण गेलं पाहिजे, एनकेन प्रकारे आपण गेलं पाहिजे. समजा काही प्रश्न असे असतात की फार लेंथ द्यात, बुद्धिमत्ता आणि गणिताचे काही प्रश्न असे आहेत की ते तुम्हाला येत नाहीत, मग त्यावेळेस काय करायचं, त्या प्रश्नांना वेळ लावायचा नाही. आपल्याला निगेटिव्ह सिस्टीम आहे का, ज्या प्रकारे महाराष्ट्र लोकसेवा आयोग असेल किंवा अन्य कुठल्या परीक्षा असतील त्यामध्ये जी काही निगेटिव्ह सिस्टीम असते की 4 प्रश्न चुकल्यानंतर एक तुमचा चूक धरला जातो किंवा गृहीत धरला जातो किंवा तो निगेटिव्ह गृहीत धरला जातो, तर तशा प्रकारची आपल्याकडे सिस्टीम नाहीये. त्यामुळं आपण काय करायचं की आपण त्याचा विचारच करायचा नाही की हे चुकल किंवा बरोबर आहे. जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही डिरेक्टली काय करा, कुठलं तरी त्यातलं एक योग्य जे वाटते तुम्हाला ऑप्शन ते तुम्ही क्लिक करा आणि पुढे जा. माझं फक्त सांगणं एवढं आहे की तुम्ही ह्या 200व्या प्रश्नापर्यंत गेलं पाहिजे. 200 प्रश्न आहेत, 120 मिनिटं वेळ आहे आणि तुम्हाला एका प्रश्नाला 35 सेकंद मिळतात. तर यातून तुम्हाला काय करू शकता, तुम्ही 130 ते 40 दरम्यान जाऊ शकता आणि हा तुमचा बेस्ट स्कोर आहे. 130 ते 40 म्हणजे किमान 60% म्हणलं मी, म्हणजे तुम्हाला 120च म्हणलं, पण आपल्याला अजून जर 10-12 मार्काची, 15 मार्काची, 20 मार्काची जर लीड असेल तर तुम्ही काय करू शकता की चांगल्या प्रकारे इथं पोस्ट मिळवू शकता, चांगला जिल्हा मिळू शकतो तुम्हाला. एक गोष्ट लक्षात घ्या. अन्यथा तुम्ही जर काटावरती असाल तर तुम्हाला फार तिकडे विदर्भामध्ये जावं लागेल किंवा कोकणामध्ये जावं लागेल, अशा गोष्टी आपल्याला दिसून येतात. त्यामुळं तुमचं एकच टार्गेट असलं पाहिजे की तुम्ही जास्तीत जास्त मार्क्स घेतले पाहिजेत. त्यामध्ये अजून काय आहे की त्यामध्ये आपण अजून काय करू शकतो की हे जे काय आपले tait आहे, टेटमध्ये ऍक्च्युअल कशा प्रकारचं डिवायडेशन आहे, भाषेचं एकूण जे काही आपले विषय आहेत तर त्या विषयामध्ये कशा प्रकारचं डिवायडेशन आहे ते आपण बघूया. मग इथं बुद्धिमत्तेला किती आहेत, बुद्धिमत्ता आहे 80 मार्काला, 80 मार्क, प्रश्न 80 म्हणजे काय आहेत रे, हे प्रश्न आहेत, हे काय आहेत रे, हे गुण आहेत. ठीक आहे, हे प्रश्न आहेत, हे गुण आहेत. त्यानंतर काय आहे रे, गणित आहे. गणित किती मार्काला आहे, 30, म्हणजे प्रश्न किती आले 30, गुण किती आले 30. त्यानंतर काय आहे, मराठी आणि इंग्रजी आहे. मराठी किती रे, 15 प्रश्न आणि त्याला गुण किती 15. परत इंग्रजीला किती 15 गुण आणि प्रश्न किती 15. आता परत काय सांगितलं आपल्याला, विज्ञान आहे, मानसशास्त्र आहे. विज्ञान किती 15, प्रश्न 15, गुण 15. परत काय, मानसशास्त्र, प्रश्न 15, गुण 15. आणि शेवटचा घटक आहे की सामाजिक शास्त्र, ठीक आहे, याला किती 15 गुण 15 प्रश्न, लक्षात आलं तुमच्या? तर हे जे तुम्हाला आता इथं बोर्डवरती दिसतंय, तर आपल्याला सगळ्यात जास्त तयारी कशाची करावी लागेल, तर आपल्याकडे 80 अधिक 30 असे 110 मार्काला आपल्याकडे गणित व बुद्धिमत्ता आहे. फार अवघड नसतं, फक्त एकच आहे, वाचायला वेळ जातो. आपल्याकडे वेळ किती आहे, 120 मिनिट. म्हणजे 120 मिनिटात आपल्याला 110 हे गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न सोडून आपल्याला बाकीचे पण प्रश्न वाचायचे. राहता राहिला प्रश्न ह्या बाकीच्या विषयांचा, म्हणजे मराठी, इंग्रजी, विज्ञान, मानसशास्त्र आणि सामाजिक शास्त्र, तर यांच्यामध्ये क्वेश्चन व्हेरीफाय होतात. म्हणजे कसं होतं की इथे 15 प्रश्न त्यांनी दिलेले आहे सिलेबसमध्ये आपल्याला की इतके इतके प्रश्न येतील, पण ते तेवढेच येतील याची काही शाश्वती नाही, त्याची काही गॅरंटी नाही. ते 12ही असू शकतात, 20ही असू शकतात, 18ही असू शकतात, किती. तसंच इंग्रजीचा आहे, विज्ञानचा आहे, मानसशास्त्राचा आहे. मानसशास्त्राचे प्रश्न शक्यतो जास्त बदलणार नाहीत, ते 15 ते 18च्या दरम्यान राहतील. मात्र इतर विषयाला 10-10 प्रश्न येऊ शकतात, 15ही येऊ शकतात, 20ही येऊ शकतात. कारण आपली जी परीक्षा आहे ती ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आहे, ते वेगवेगळ्या शिफ्ट असतात आणि शिफ्टनुसार काय होतं की प्रश्नांची संख्या बदलते. मात्र गणित व बुद्धिमत्तेचे प्रश्नांची संख्या बदलत नाही, ती कॉन्स्टंट किती राहते रे, 110च्या आसपास राहते. ते 4-5 प्रश्न कमी जास्त होऊ शकतात, पण 110 आपल्याला जे सिलेबसमध्ये दिले ते करायचंय. मग आपलं सगळ्यात महत्वाचं काय आहे की प्रत्येक प्रश्न हा फास्ट वाचून झाला पाहिजे आपला. एखादा प्रश्न येत नाही म्हणून त्याला काय करणार, पॅनिक व्हायचं नाही. म्हणजे काय होत नाही, कसं काय येत नाही, मी अभ्यास कराय मला सुटत नाही का, कसं काय सुटत नाही बघतो, 3-3दा हा प्रश्न सोडवलेला मी, मग मी आता नाही सुटला तर कसं करायचं, काय उपयोग आपला अभ्यास करून, असलं काहीही पॅनिक व्हायचं नाही. आपला काय उद्देश आहे, 200व्या प्रश्नापर्यंत जायचं आणि 200व्या प्रश्नापर्यंत गेला की आरामात तुम्ही 130 ते 140च्या दरम्यान मार्क घेता आणि 130 ते 140च्या दरम्यान मार्क घेतले तुम्ही की तुम्ही काय होता, सिलेक्ट होता. मग ते कितीही जागा येऊ द्या, हे मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो. ठीक आहे, म्हणजे आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की बुद्धिमत्ता व गणिताला 110 मार्क दिले तर आणि त्याची आपल्याला फार चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करावी लागेल. बाकी आपण आता अन्य काही सरळ सेवांचा पण काय करत असतो, अभ्यास करत असतो आणि ह्या अन्य सरळ सेवांचा अभ्यास करताना आपण या विषयांचा अभ्यास केलेलाच असतो. म्हणजे विज्ञान वाचलेलं असतं, इंग्रजी केलेली असते, मराठी केलेली असते. थोडंसं तुम्हाला मानसशास्त्र तुम्ही आता CTET ला किंवा TAT ला करणार आहात किंवा आगामी काळात आता 2 महिन्यामध्ये पुढची CTET होणारच आहे, त्याची तुम्ही तयारी करत आहात, त्यावेळेस तुमचा मानसशास्त्र आणि सामाजिक शास्त्रात तुमचा अभ्यास चालूच आहे. मात्र आपल्याला विशेष लक्ष ह्या दोन घटकांकडे वरच्या द्यावं लागणार आहे, बुद्धिमत्ता व गणिताकडे. यासाठी IBPS pattern जे युट्यूबला अवेलेबल असलेले व्हिडिओ आहेत किंवा आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटवरती जे प्लॅटफॉर्म आहे त्याच्या ॲपवरती किंवा युट्यूब चॅनलला त्याचे काही व्हिडिओ तुम्हाला दिले जातील किंवा त्याची बॅचही लॉन्च केली जाईल, ते तुम्ही आवर्जून तिथं भेट द्या किंवा त्या संदर्भात तुम्ही इन्क्वायरी करा. तर अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे की बुद्धिमत्ता व गणिताला तुम्हाला वेळ द्यायची आहे. यामध्ये पण एक गोष्ट लक्षात राहू द्या, मराठीला आणि इंग्रजीला काय केलं जातं की तुम्हाला एक घटनाक्रम दिला जातो आणि तो घटनाक्रम तुम्हाला जोडून आणायचा असतो, त्याला पॅराजंबल असं म्हटलं जातं. तर ते दोन्हीकडे पण म्हणजे मराठीला सुद्धा ते त्यांनी तोच पॅटर्न राबवला होता मागच्या वेळेस, म्हणजे मी ज्यावेळेस परीक्षा दिली त्यावेळेस. आणि इंग्लिशला सुद्धा तसा होता, म्हणजे एक घटनाक्रम असतो. उदाहरणार्थ असं सांगता येईल की मी घरून निघालो, मी हातपाय धुतले, मी इथं आलो, मी झोपलो. मग हे जे घटनाक्रम आहे हा तुम्हाला एका घटनाक्रम एका व्यवस्थित लावावा लागतो. म्हणजे काय होतं, त्याचा एक सिक्वेन्स लागतो आणि त्यातून अर्थ प्राप्त होतो. आलं लक्षात? त्याला पॅराजंबल म्हणतात. अशा प्रकारचे प्रश्न इंग्रजीमध्ये येतात. हे प्रश्न फार सोपे असतात, पण फक्त एक आहे ते वेळ खाऊ असतात आणि हे वेळ खाऊ प्रश्न आपल्याला कमी वेळात सोडवायचे आहेत. त्यामुळं जर आपण कमी वेळामध्ये हे प्रश्न सोडवू शकलो तर आपण काय होणार, निश्चितच आपलं सिलेक्शन होणार आहे. आता हे बुद्धिमत्ता आणि गणितामध्ये सुद्धा फार सोपे सोपे प्रश्न आहेत. सिटिंग अरेंजमेंट असेल किंवा अजून कोडिंग डिकोडिंग असेल किंवा आपण अल्फाबेट्स किंवा न्यूमरिक्स याच्यावरचे जे प्रश्न आहेत तर ते बुद्धिमत्तेचे अत्यंत सोपे सोपे प्रश्न तिथं विचारले जातात. किंवा रिलेशनशिपवरचे प्रश्न आहेत, तो त्याचा आजोबा आहे, ती त्याची आई आहे, ती त्याची आजी होती, तो त्याचा भाऊ आहे, अशा प्रकारे. किंवा एक व्यक्ती एका व्यक्तीकडे बोट दाखवत म्हणले की ती माझ्या आजीच्या आईची कुणीतरी XYZ काहीतरी आहे, अशा प्रकारचे प्रश्न अत्यंत सोपे सोपे असतात. त्याची जर तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस केली तर तुम्हाला एका यामध्ये मार्क्स मिळणं काहीही अवघड नाही, मार्क्स हे मिळणं काहीही अवघड नाहीये. आता हा पॅटर्न तुमच्या लक्षात आला असेल. मग आता तुम्हाला एक गोष्ट लक्षात आला असेल की काही वेळेस कसं होतं की आउट ऑफ पॅटर्न, म्हणजे आताच्या TETचा जो 10 नोव्हेंबरचा पेपर झाला त्यामध्ये मानसशास्त्र हे बऱ्यापैकी अवघड होतं असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. बाकीचा पोर्शन सोपा होता, पण मानसशास्त्र कसं आहे तर थोडंसं टफ लेवलचं होतं असं बऱ्याच जणांचं म्हणणं होतं. मग आपल्याला एक माहिती आहे की आपण जर ह्या दोन घटकांची तयारी केली, बुद्धिमत्तेची व गणिताची, तर आपले हे घटक कुठेही जाणार नाहीत. जे प्रॅक्टिस केलंय ज्याच्या बाहेर पॅटर्न जात नाही, मागच्या वर्षीचे सर्व काढा, म्हणजे 22 तारखेपासून ते 2 मार्च पर्यंत जेवढे पेपर आहेत तेवढे काढा. एका दिवशी 3 शिफ्ट होत होत्या, म्हणजे साधारणतः 30 शिफ्ट झाल्या त्या. 2,16,000 विद्यार्थ्यांनी गेल्या वेळेस tait दिलेली होती आणि त्यातून साधारणतः 17 ते 18 हजार जणांचं सिलेक्शन सुद्धा झालेलं आहे. मी स्वतः सिलेक्टेड आहे म्हणून मी तुम्हाला हे सांगत आहे. आणि म्हणून मग तुम्ही काय केलं पाहिजे की गणित व बुद्धिमत्तेची जास्तीत जास्त प्रॅक्टिस केली पाहिजे. तुमच्याकडे अवेलेबल असलेल्या सर्व त्या प्लॅटफॉर्मचा तुम्ही चांगला वापर केला पाहिजे. युट्यूबचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. त्याचबरोबर आपला जो उत्कर्ष इन्स्टिट्यूटचा प्लॅटफॉर्म आहे यावरती सुद्धा तुम्हाला याच्या संदर्भातलं अत्यंत चांगल्या प्रकारचं दर्जेदार असं मटेरियल मिळू शकतं आणि त्याचा पण तुम्ही काय केला पाहिजे रे, वापर केला पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही ते Strategy ठरवू शकता. या 80 पैकी 110 पैकी किमान तुमचे किती आले पाहिजेत हे पण सांगतो तुम्हाला. 110 पैकी तुमचे किमान 80 आले पाहिजेत. किती आले पाहिजेत? 80. माझे बरोबर 81 बरोबर येतं आणि इथं मला मार्क्स मिळाले. मात्र हा खालचा जो पोर्शन आहे, इथं तुम्हाला फार मार्क पडतील याची शाश्वती नाही. कारण काय प्रॉब्लेम आहे की आपण इथं 110 मार्क घेत आहोत, इथं जर 80 आले आणि इथं 60 आले की ते 140 होतात आणि तुमचं सिलेक्शन 100% होतं. ही गोष्ट लक्षात घ्या.
लक्षात आलं? मला इथं कमी मार्क आले त्यामुळे 132 मार्क्स आले, कारण मी तयारीच केली नव्हती, ह्या पोर्शनची तयारीच नव्हती केली. मी फक्त काय विचार केला होता की मला इथं 80 मार्क आले पाहिजे, 80 आले की माझं सिलेक्शन होतं हे मला माहिती होतं, कारण 130च्या आसपास मी आरामात जातो हे मला माहिती होतं. त्या प्रकारे तुमची ह्याची तयारी झालेली आहे, याच्याबरोबरच तुम्ही काय करा तर याची पण तयारी करा. पण या इंग्रजी व मराठी व इंग्रजीमध्ये IBPSचा स्वतःचा एक पॅटर्न आहे, तो पॅटर्न तुम्ही समजून घ्या, त्या प्रकारचे व्हिडिओ बघा. मागच्या वर्षीची टेटचे पेपर कसे होते ते अवेलेबल झालेले असतील मार्केटला किंवा युट्यूबला अवेलेबल असेल त्याचं अनालिसिस, तर तेही तुम्ही बघा आणि त्या दृष्टिकोनातून अभ्यास करा. ठीक आहे, म्हणजे प्रॉपर आपल्याकडे ज्या प्रकारचं मराठीचं व्याकरण विचारलं जातं तसं व्याकरण फारसं विचारलं जात नाही IBPSला, ही गोष्ट लक्षात घ्या. समानार्थी विरुद्धार्थी वगैरे असे जनरल विचारतात, पण संधी विचारली आहे, विग्रह विचारलेले आहेत किंवा प्रयोग विचारलेले आहेत असं सहसा होत नाही. तुम्ही पेपर काढून बघा, तुमच्या ती गोष्ट लक्षात येईल. इंग्रजी ग्रामरच्या संदर्भात पण तसंच आहे, अँटोनिम सिनोनिम वगैरे विचारतील ते, पण ते पॅराजंबल वगैरे जे आहे का ते फार मोठ्या प्रमाणामध्ये ते विचारतात आणि ही गोष्ट आपल्याला लक्षात येते. त्याचबरोबर अजून एक सांगायचं आहे की ज्यावेळेस तुम्ही सिटिंग अरेंजमेंटचे गणित करता किंवा डिरेक्शनचे गणित करता किंवा लाईनमध्ये इतके इतके विद्यार्थी उभे आहेत आणि अशा अशा प्रकारे तो इतक्या नंबरवरती आहे, तो इतक्या नंबरवरती आहे, एक्स आणि वाय असे दोघं जण, एक्स 14व्या आहे आणि वाय 19व्या आहे, मग त्या दोघांचे किती मुलं मध्ये आहेत, अशी जी गणितं तुम्ही त्यावेळेस तिथं सोडवणार आहात तर ही स्पेशल पेजवरती सोडवा आणि त्यांना बॉक्सेस करून ठेवा सॉल्व्ह केल्यानंतर, त्याच्यावरती दुसरं काही लिहू नका. कारण मागच्या वेळेस काय झालेलं होतं की त्या माहितीवर आधारित किंवा त्या प्रश्नाच्या एकूण जो दिलेला डेटा आहे त्याच्यावरती आधारित असलेला प्रश्न, एक प्रश्न इथं विचारलेला होता, दुसरा प्रश्न 7 प्रश्नानंतर, तिसरा प्रश्न आठव्या प्रश्नानंतर असं केलेलं होतं. मग परत तुम्ही ते सॉल्व्ह करीत बसणार का प्रत्येक प्रश्न? असं करायचं नाही, तर तुम्ही ते सॉल्व्ह करून व्यवस्थित बाजूला ठेवायचं, ही गोष्ट लक्षात घ्या. परत अजून एक मुद्दा सांगतो तुम्हाला यामध्ये असलेला की तुम्ही परीक्षा हॉलमध्ये गेलेला आहे, ही माझी जी स्क्रीन आहे ती समजा आपण समजूया की माझी परीक्षेची स्क्रीन आहे. आता शेवटाकडे आपण या माहितीच्या, तर ही स्क्रीन आहे. तर तुम्ही सुरुवातीला काय करायला पाहिजे की तुम्ही सुरुवातीला गेल्याबरोबर तुम्हाला 200 प्रश्न आहेत. लॉग इन केल्यानंतर काय येत आहे, स्टार्ट वेळ सुरू झाल्यानंतर 200 प्रश्न येतात. तर तुम्ही बघायला पाहिजे की प्रश्न क्रमांक 1 काय आहे, प्रश्न क्रमांक 25 काय आहे, प्रश्न क्रमांक 50 काय आहे, प्रश्न क्रमांक 75 काय आहे. हे 1 मिनिटात होता, 1 मिनिटात होतं हे. प्रश्न क्रमांक 100 काय आहे, 120 काय आहे, 150 काय आहे, त्यानंतर काय 170, 190 आणि 200. हे का टॅली करायचं की जे सोपे पोर्शन आहेत, उदाहरणार्थ आपल्याला बुद्धिमत्ता सोपी जाते किंवा मानसशास्त्राचा चांगला अभ्यास झालाय, आपल्याला माहिती की हे कमी वेळात होऊ शकतं, हे राहायला नको, तर ते आपल्याला लक्षात येतं की मानसशास्त्र 170व्या प्रश्नापुढे आहे किंवा त्याच्या मागं पुढे कुठेतरी आहे, 165 पासून सुरू झालेला आहे किंवा 171 पासून सुरू होतंय काय काय, तर हे आपल्याला लक्षात येतं की हे कुठं कुठला पोर्शन कुठं सुरू होतंय, कुठला विषय कुठं सुरू होतोय. कारण ते काय सुरुवातीला मराठी, परत इंग्रजी, परत बुद्धिमत्ता, परत गणित, परत मानसशास्त्र असं देत नाहीत. ते सुरुवातीला बुद्धिमत्ता देतात, गणित देतात, मानसशास्त्र देतात किंवा 200वा प्रश्न तुमचा मानसशास्त्राचा असू शकतो. त्यामुळे एकदा हे एक टॅली करायचं, अर्धा एक मिनिट लागतो फार फार तर स्क्रोल करून तुम्हाला ते करता येतं. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा, आपली जी परीक्षा आहे ती IBPS online घेते, त्यामुळं त्याला स्क्रोल करायला एक तर खालचं पण स्क्रोल करायला लागतं, कारण काही डेटा तो तिकडे पलीकडच्या ह्याच्यामध्ये गेलेला असतो आणि वरचं खाली पण स्क्रोल करायला लागतं, त्याचं पण तुम्हाला भान राहू द्या, कारण त्याच्यामध्ये पण फार वेळ जातो आणि हा जो टाइम कन्झ्युमिंग पिरियड आहे त्याच्यामुळेच आपले काय होतं की मार्क्स कमी येऊ शकतात. तर अशा दृष्टिकोनातून मला जेवढी उपयुक्त वाटली, योग्य वाटली ती मी माहिती तुम्हाला दिलेली आहे. आणि अजून जर तुम्हाला काय वाटलं तर तुम्ही आपलं जे काही टेलिग्राम चॅनल आहे उत्कर्ष इन्स्टिट्यूट बाय Abuj patil किंवा जे यूट्यूब चॅनल आहे Utkarsh institute by Abuj Patil यावरती तुम्ही त्यामध्ये कमेंट करू शकता. हा व्हिडिओ लवकरच तुम्हाला यूट्यूबवरती किंवा आपल्या ॲपवरती बघायला मिळू शकतो. त्यानंतर तुम्ही त्याखाली कमेंट करा. माझं जर काही चुकलं असेल तरी आवर्जून कमेंट करा, त्यामध्ये तुम्ही सजेशन्स द्या, काहीही प्रॉब्लेम नाही. सर्व चांगल्या भाषेतील चांगल्या सजेशन्स त्यांना नेहमीच आपण welcome करतो. चला, thank you, आभारी आहे. जर काय तुमच्या अजून काही अडचणी असतील तर तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती किंवा यूट्यूबला आम्हाला विचारू शकता. Thank you, थांबूया इथं. धन्यवाद.